मंडळी, महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्यांगना hindavi patil यांच्या नव्या कोऱ्या बिझनेसची होत असलेली वाताहत पाहून सोशल मीडियावर वातावरण तंग झालंय. पुण्यातील विमाननगर भागात असणाऱ्या त्यांच्या चहाच्या दुकानाची तोडफोड करून महानगरपालिकेने दुकानाचा बोर्ड काढलाय. आता यावर hindavi patil यांनी रडत रडत फक्त माझाच व्यवसाय तुम्हाला अनधिकृत दिसला का, माझंच दुकान तुम्हाला दिसलं का, असा संतप्त सवाल उपस्थित केलाय. हिंदवी यांचं असं म्हणणं होतं की त्या बोर्डवर छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप आणि तलवार होती, त्याचाही विचार बोर्ड पाडताना केला गेलेला नाहीये. पण तिच्या चहाच्या दुकानाचा बोर्ड का तोडला गेला, मनपाने ही कारवाई का केली आणि हिंदवी असं का म्हणाली की हे ज्यानं कुणी केलंय ना त्याला त्रासच होईल. मनसेने आता हे प्रकरण का हाती घेतलंय, नक्की मॅटर काय, सगळं समजून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, शुक्रवार सकाळची वेळ, हिंदवी पाटीलचे विमाननगरमधील अमृततुल्य चहाचं शॉप. सकाळची वेळ, सह्याद्री अमृततुल्य नावाचे हिंदवी पाटीलचे हे शॉप नेहमीप्रमाणे चालू होते आणि एकदमच पुणे महानगरपालिकेचे काही लोक तिथे आले. त्यांनी थेट तिच्या शॉपचा बाहेरील बोर्ड काढायला सुरुवात केली. तो बोर्ड नुसता काढला नाही तर त्याची मोडतोडही झाली आणि त्या सह्याद्री अमृततुल्य लिहिलेल्या नावाच्या मागे व संपूर्ण बोर्डवर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा म्हणून हिंदवीने त्या बोर्डवर डोंगर तसेच जिरेटोप आणि तलवार त्या बोर्डवर बनवली होती. कसलीही नोटीस न देता ही कारवाई केली गेली. एकाएकी मनपाचे लोक कसे काय तो बोर्ड काढू लागले हे पाहायला लोक जमले. यातच फक्त हिंदवीचे शॉप का, बाकीचे शॉप्स अनधिकृत नव्हते का, असा सवाल तिच्यासह लोकांनी केला. हिंदवी तेव्हा तिथे नव्हती, मात्र तिने CCTV footage मार्फत हे सर्व पाहिलं. तेव्हा लोक मनपा कर्मचाऱ्यांना असं म्हणत होते की अहो, महाराजांचा जिरेटोप त्यावर आहे, तलवार आहे, तो भाग तरी व्यवस्थित ठेवा. मात्र तोही भाग कर्मचाऱ्यांनी काढला. हिंदवी पाटीलला हे समजताच तिथे ती पोहोचली आणि हे सगळं दृश्य पाहून तिच्या डोळ्यांना अश्रू आले, कारण तिचं म्हणणं आलं की माझंच दुकान अतिक्रमणात येतं का, बाकी दुकाने नियमात आहेत का? मात्र समोरून उत्तर आलं की हे अतिक्रमणात आहे, त्यामुळे आम्ही हे करतोय. यावर हिंदवीला मंडळी नंतर काय बोलावं समजलं नाही. त्यानंतर तिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटला एक व्हिडिओ अपलोड केला, त्यात ती तिच्या शॉपच्या बाहेर उभी आहे आणि अतिक्रमण या नावाखाली झालेल्या तिच्या दुकानाच्या कारवाईवर ती निशब्दपणे पाहत राहिलेली आहे. यानंतर तिने ठरवलं की माझे शॉप का, बाकी शॉप्सवर अशी धडक कारवाई का नाही झाली आणि यासाठी तिने थेट आयुक्तांना भेटायचं ठरवलं. यासाठी तिने मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांना घेऊन थेट आयुक्तांची मंडळी तिने भेट घेतली आणि त्यात तिने सर्व काही सांगितलेलं आहे की मनसेचे पदाधिकारी पुढे असंही म्हणतात आयुक्तांना की विमाननगर भागात परप्रांतीय दुकानदारांना सूट दिली जाते, त्यांनी केलेली अतिक्रमणे ही तशीच आहेत आणि एक मराठी कलाकार जर काही व्यवसाय करत आहे तर फक्त त्याच्या शॉपवर का कारवाई केली गेली, बाकी दुकानदार का दिसले नाहीयेत. यावर hindavi patil हिने सुद्धा एक व्हिडिओ दाखवला ज्यात दिसत आहे की बाकी दुकानांच्या पाट्याही अतिक्रमणात मंडळी येत आहेत पण त्यावर काही काम का नाही केलेलं आहे असं तिचं म्हणणं. तसेच तुम्ही नोटीस का नाही दिली, ती दिली असती तर आम्ही काहीतरी करून तो पत्रा काढला असता असंही हिंदवी म्हणाली. त्यावर आयुक्तांचं म्हणणं आलं की जो पत्रा तुमच्या दुकानासमोर होता तो आम्हाला काढायचा होता, पण चुकून दुकानाचा बोर्ड निघाला. यावर hindavi patil यांनी बाकी दुकानेही होती, मग हेच शॉप का? हे ज्यांनी केलंय त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि जर आसपासची दुकाने तशीच असतील आणि माझेच दुकान दिसले असेल तर ही कारवाई सूडबुद्धीने झालेली आहे, असं hindavi patil म्हणाली. यावर अभिजित कुसाळकर जे बांधकाम नियंत्रण विभाग म्हणून काम पाहतात ते म्हणाले की असं काही नाहीये, कारण बोर्डवरील पत्रा काढताना नावाचा बोर्डला थोडा धक्का लागला होता आणि त्या दिवशी 3 दुकानांवर सुद्धा कारवाई झाली होती. मात्र हिंदवीने दाखवलेल्या व्हिडिओत आसपासची दुकाने अतिक्रमणात येत आहेत हे दिसत होतं. यातच कसलीच नोटीस न देता झालेल्या या कारवाईने आता ही कारवाई वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. आता यानंतर हिंदवीने पुन्हा इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ अपलोड करत हे ज्यांनी कोणी केलंय त्याला त्रास होईल अशी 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 पोस्ट करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्यावरती जे फॅन्स यांनी तिला कमेंटमधून धीर दिला तर अनेकांनी याचा निषेध केलाय. हिंदवी ही आधी नृत्यांगना गौतमी पाटील हिच्यासोबत होती. त्याआधी दोघी नृत्य करायच्या, मात्र नंतर हिंदवीने तिचे स्वतंत्र कार्यक्रम करायला ही सुरुवात केली. त्यामुळे अनेकदा चर्चा झाली की मात्र त्यातून पब्लिकला फार काही हाती लागलेलं नव्हतं. आज हिंदवी स्वतःचे शोज करते, तिच्या शोलाही महाराष्ट्रभर गर्दी होते, तिचाही स्वतःचा फॅन बेस आहे. अनेकदा हिंदवी संस्कृतीला धरून नृत्य करते असे तिचे फॅन्स बोलतात. त्यात पहलगाम हल्ला झाला तर हिंदवीने चालू करायला बंद करून काही मिनिटे श्रद्धांजली वाहिली होती. त्यात तिने मागे शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराज आणि भीम जयंतीला बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्या कार्यक्रमातून श्रद्धांजली वाहिली होती. या अशा सामाजिक धारणा जपल्यामुळे ती खूप लवकर प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचली. सध्या तिच्या आणि गौतमी पाटील यांच्या फॅन्समध्ये प्रचंड सोशल मीडिया वॉर सुरू असतं, पण दोघीही एकमेकांवर टीका न करता आपला पुढचा मार्ग आखत आहेत. यातच हिंदवीने स्वतःचे अमृततुल्यचे चहाचे शॉप चालू केले होते, त्यामुळे तिथेही गर्दी असायची. मात्र फक्त तिच्याच शॉपवर कारवाई झाली आणि बाकीचे शॉप्स हे तसेच आहेत, त्यांच्यावर अतिक्रमणाची कारवाई केली जात नाही असं हिंदवी आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मंडळी, नृत्यांगना हिंदवी पाटीलच्या या शॉपवर झालेल्या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला झालेली ही कारवाई योग्य वाटते का? आणि तुमच्या या सगळ्यावर काय कमेंट्स आहेत आम्हाला जरूर सांगा. तसेच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.